जय श्रीराम मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अयोध्येतील राम मंदिर पूर्वी कसे होते आणि कोणी बांधले. इतिहासकारांच्या मते कौशल प्रदेशाची प्राचीन राजधानी ayodhya. बौद्ध काळात ayodhya साकेत म्हणून ओळखली जात होती. ayodhya हे मुळात मंदिरांचे शहर होते. तथापि हिंदू, बौद्ध आणि जैन धर्माशी संबंधित मंदिरांचे काही अवशेष आजही पाहायला मिळतात. जैन धर्मानुसार आदिनाथांसह पाच तीर्थंकरांचा जन्म येथे झाला. बौद्ध धर्मानुसार भगवान बुद्ध अनेक महिने येथे राहिले. भगवान रामाचे पूर्वज वैवस्वता यांचा मुलगा मनु याने अयोध्येची स्थापना केली. तेथून महाभारताच्या काळापर्यंत सूर्यवंशी राजांनी या शहरावर राज्य केले. येथेच दशरथाच्या महालात भगवान श्रीरामांचा जन्म झाला. महर्षी वाल्मिकींनी रामायणात अयोध्येच्या सौंदर्याची इंद्रलोकाशी तुलना केली आहे. अयोध्येतील समृद्ध धान्य आणि रत्नांनी भरलेल्या अयोध्येच्या अतुलनीयतेचे आणि अयोध्येतील गगनचुंबी इमारतींचे वर्णन केले आहे. असे म्हणतात की भगवान श्रीरामांच्या जलसमाधीनंतर ayodhya काही काळ उजाड झाली, पण त्यांच्या जन्मभूमीवर बांधलेला महाल तसाच राहिला. भगवान रामाचा पुत्र कुश याने पुन्हा एकदा राजधानी ayodhya वसवली. या बांधकामानंतर शेवटचा राजा बृहदबल यांच्यापर्यंत सूर्यवंशाच्या पुढील चव्वेचाळीस पिढ्यांपर्यंत ते अस्तित्वात राहिले. महाभारत युद्धात कौशल राजा बृहदबलला अभिमन्यूने मारले. महाभारत युद्धानंतर ayodhya ओसाड झाली, पण श्रीराम जन्मभूमीचे अस्तित्व संपले नाही. यानंतर उज्जैनचा चक्रवर्ती सम्राट विक्रमादित्य शिकार करत असताना एके दिवशी अयोध्येत आल्याचे उल्लेख आहे. थकून त्याने अयोध्येतील सरयू नदीच्या काठावर असलेल्या आंब्याच्या झाडाखाली आपल्या सैन्यासह विश्रांती घेण्याचे ठरवले. त्यावेळी येथे घनदाट जंगल होते. इथे लोकवस्तीही नव्हती. महाराज विक्रमादित्य यांनी या भूमीत काही चमत्कार पाहिले. मग त्यांनी शोधाशोध सुरू केली आणि जवळच्या योगी आणि संतांच्या कृपेने त्यांना कळले की श्रीरामाची ayodhya भूमी आहे. या संतांच्या सांगण्यावरून सम्राटाने येथे विहिरी, तलाव, महाल आदींसह भव्य मंदिर बांधले. ही श्रीराम जन्मभूमीवर त्यांनी काळ्या पाषाणाच्या चौऱ्याऐंशी खांबांवर विशाल मंदिर बांधले होते असे सांगितले जाते. नंतरच्या काळात विक्रमादित्य राजांनी वेळोवेळी या मंदिराची देखभाल केली. त्यापैकी एक शुंग वंशाचा पहिला शासक पुष्यमित्र शुंग यानेही मंदिराचा जीर्णोद्धार केला. अयोध्येतून पुष्पमित्राचा एक शिलालेख सापडला आहे. त्यामध्ये त्याने भगवान श्रीरामांचे सेनापती म्हणून वर्णन केले आहे आणि त्यांनी केलेल्या दोन अश्वमेध यज्ञांचे वर्णन आहे.
तेथे सापडलेल्या अनेक शिलालेखांनुसार ayodhya तिसऱ्या गुप्त राजवंशाच्या काळात आणि त्यानंतर बराच काळ गुप्त साम्राज्याची राजधानी होती. गुप्त महाकवी कालिदासाने रघुवंशामध्ये अनेक वेळा अयोध्येचा उल्लेख केला आहे. इतिहासकारांच्या मते सहाशे बी सी मध्ये ayodhya हे महत्त्वाचे व्यापारी केंद्र होते. पाचव्या शतकात ते एक प्रमुख बौद्ध केंद्र म्हणून विकसित झाले. तेव्हा या जागेला आंतरराष्ट्रीय मान्यता मिळाली आणि त्याचे नाव साकेत होते. असे म्हटले जाते की चीनी भिक्षू फारियसन याने येथे अनेक बौद्ध मठ असल्याची नोंद केली आहे. झुआनझांग हा चीनी प्रवासी सातव्या शतकात येथे आला होता. त्याच्या मते येथे वीस बौद्ध मंदिरे आणि तीन हजार भिक्षू राहत होते आणि येथे एक मोठे व भव्य हिंदू मंदिर देखील होते, ज्याला हजारो लोक दररोज पाहण्यासाठी येत असत. त्यानंतर अकराव्या शतकात कन्नौजचा राजा जयचंद आला. त्याने मंदिरावर सम्राट विक्रमादित्यच्या स्तुतीसाठी एक शिलालेख कोरला आणि त्याचे नाव लिहिले. पानिपतच्या युद्धानंतर जयचंदचाही अंत झाला. त्यानंतर भारतावरील हल्ले वाढले. आक्रमकांनी काशी, मथुरा आणि ayodhya लुटली आणि पुजाऱ्यांची हत्या व पुतळे जाळण्याची प्रक्रिया चालू ठेवली. पण ते चौदाव्या शतकापर्यंत अयोध्येतील राम मंदिर पाडू शकले नाहीत. विविध आक्रमणे होऊनही श्रीराम जन्मभूमीवर बांधलेले भव्य मंदिर चौदाव्या शतकापर्यंत सर्व संकटांपासून सुरक्षित राहिले. सिकंदर लोधीच्या काळात येथे भव्य मंदिर अस्तित्वात असल्याचे सांगितले जाते. चौदाव्या शतकात मुघलांनी Bharat जिंकला आणि त्यानंतर राम जन्मभूमी आणि ayodhya नष्ट करण्यासाठी अनेक मोहिमा सुरू झाल्या. शेवटी पंधराशे सत्तावीस ते अठ्ठावीस मध्ये हे भव्य मंदिर पाडण्यात आले आणि त्या जागी बाबरी मशीद बांधण्यात आली. असे म्हटले जाते की मुघल साम्राज्याचा संस्थापक बाबरच्या एका सेनापतीने बिहार मोहिमेदरम्यान अयोध्येतील श्रीराम जन्मभूमीवरील प्राचीन आणि भव्य मंदिर पाडले आणि त्या जागी मशीद बांधली, जी एकोणीसशे ब्याण्णव पर्यंत अस्तित्वात होती. बाबरनामानुसार पंधराशे अठ्ठावीस मध्ये अयोध्येतील वास्तव्यादरम्यान बाबरने मशीद बांधण्याचे आदेश दिला. अयोध्येत बांधलेल्या मशिदीत लिहिलेल्या दोन संदेशांमध्येही हे सूचित केले आहे. हे विशेष लक्षात घेण्यासारखे आहे. त्याचं सार असं आहे की परोपकारी मीर बाकीने महान शासक बाबरच्या आदेशानुसार देवदूताची ही जागा पूर्ण केली, ज्याचा न्याय स्वर्गापर्यंत ऐकला जातो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली ही जागा मुक्त करून तेथे नवीन मंदिर बांधण्यासाठी प्रदीर्घ आंदोलन सुरू झाले. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी बाबरी मशिदीचा वादग्रस्त वास्तू पाडून रामाचे तात्पुरते मंदिर बांधण्यात आले. प्रदीर्घ संघर्षानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार माननीय पंतप्रधान श्री narendra modi यांच्या हस्ते पाच ऑगस्ट दोन हजार वीस रोजी ayodhya मंदिराची पायाभरणी करण्यात आली आणि मंदिराच्या बांधकामाला सुरुवात करण्यात आली.